मैत्रिणींनो, आज आपण शिकणार आहोत दह्यातली मस्त भरलेली भेंडी. या भेंडीसाठी आपल्याला साहित्य लागणार आहे भेंडी, जाडसर वाटलेले शेंगदाण्याचं कूट, दही जे थोडंसं आंबट असावं ज्यामुळे छान टेस्ट लागते, एक चमचा धने पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला, तुम्ही इथे गरम मसालाही वापरू शकता, जाडसर वाटलेला लसूण आणि लाल तिखट. भेंडीच्या भाजीसाठी अशा प्रकारची हिरवीगार कोवळी भेंडी निवडावी, जास्त जून नसावी, त्यामुळे भेंडी चवीलाही चांगली लागते आणि झटपट शिजते. भरली भेंडी करायची आहे त्यामुळे आपण भेंडीला अशा प्रकारे मधोमध काप देऊन घेणार आहोत, ज्यामुळे आपल्याला यात मसाला भरता येईल. भरली भेंडी करताना काही जण बिया आणि रेषा काढतात, पण आपण बिया आणि रेषा काढणार नाही, कारण बिया आणि रेषा काढल्या की यातलं फायबर आणि विटामिन्स दोन्ही कमी होतं. आता आपण भेंडीत भरण्यासाठीचा मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी मी हे जाडसर शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, लाल तिखट घेतलं आहे, कांदा लसूण मसाला टाकत आहे. तुम्ही कांदा लसूण मसालाऐवजी गरम मसाला टाकला अर्धा चमचा तरी ही भेंडी छान लागेल. आता ही आपण टाकली आहे धणे पावडर आणि आपण यात टाकूया दही. दही थोडंसं आंबट असेल तर ती चवीला भेंडी छान लागते. आता आपण हे सर्व छान मिक्स करून घेऊया. आपल्याला हे मिश्रण जास्त कोरडे करायचे नाही, कारण याच्या ओलाव्यावरच आपली भेंडी शिजणार आहे. आपल्याला वरतून पाणी वगैरे काही टाकायचं नाही. पाणी टाकले तर भेंडी होणार चिकट. आता यात टाकून घेतले आहे मीठ. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हा आपला मसाला अशा प्रकारे तयार आहे. आपण आता ह्या काप दिलेल्या भेंडीमध्ये हा सर्व मसाला व्यवस्थित भरून घेऊयात. मी अशा प्रकारे सर्व भेंड्यांमध्ये हा मसाला भरून घेतला आहे. आता आपण करूयात फोडणी. फोडणीसाठी मी इथे तेल टाकले आहे. यात टाकूयात जिरे मोहरी आणि जाडसर वाटलेला आपला लसूण. हा लसूण थोडासा परतला की आपल्याला लगेच यात टाकायची आहे भेंडी. आता ही भेंडी टाकून आपण छान परतून घेऊयात. आता ही भेंडी थोडीशी परतली की आपण याला पाच सात मिनिट झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. भेंडी कवळी वापरल्यामुळे ती पाच सात मिनिटात लगेच तयार होते. यावर आपण पाणी वगैरे काही घातलेलं नाही आहे. ही भेंडी आपली अशा प्रकारे शिजून तयार झाली आहे. अशा प्रकारे चटपटीत भेंडी तुम्ही टिफिनसाठी वापरू शकता. जेव्हा घाईची वेळ आहे तेव्हाही तुम्ही बनवून खाऊ शकता. अशा प्रकारे भरली चटपटीत भेंडी बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि हं लक्षात आहे ना सुगरण मी तुम्हाला करणारच. Stay with the channel.